नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आपण गाजराचा हलवा तर नेहमीच बनवत असतो, पण आज आपण गाजराच्या वड्या बनवणार आहोत. या वड्या अगदी फ्रीजमध्ये 15 दिवसही खराब होत नाही आणि रूम टेम्परेचरवर 8 दिवस व्यवस्थित टिकतात. चला तर मग वेळ न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी इथे वजनी 1 किलो गाजर घेतले होते, जे स्वच्छ धुवून वरची साल काढून घेतली आहे. आणि गाजर किसताना कसा किसायचा, तर जो मधला पांढरा पोर्शन असतो ना गाजरचा, तो आपल्याला काढून टाकायचा आहे. यामुळे या गाजराच्या वड्या लाल बुंद तयार होतात किंवा मग तुम्ही यामध्ये 2 थेंब लाल रंगही वापरू शकता, ज्याने त्या लाल रंगाच्या तयार होतात. आता कपाने म्हणाल तर 3 कप मोजून घेतलेला हा मी इथे गाजराचा किस घेतला आहे. यामध्ये आपल्याला 1.5 कप भरून इतकी साखर टाकायची आहे. या वड्यांना साखरेचं प्रमाण थोडं जास्त घेतलं जातं, ज्यामुळे त्या छान खुटखुटीत तयार होतात. आता या ठिकाणी अर्धा कप मी मिल्क पावडर घेतली आहे. याऐवजी तुम्ही 100 ग्रॅम खवा घेतला तरीही चालेल. खवा टाकल्यामुळे ना लवकर मिळून येतात ह्या वड्या. त्यानंतर या ठिकाणी 1 कप भरून मी ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. हा टाकणं ऑप्शनल आहे, नसेल तर स्किप केला तरीही चालेल, पण याने वड्या खूप चविष्ट तयार होतात. त्यानंतर त्याच कपाने मोजून आपल्याला 1 कप दूध टाकायचं आहे. आणि एक ट्रे घेतला आहे मी, ज्यामध्ये वड्या सेट करणार आहे, त्याला तूप लावून ठेवते. तुमच्याकडे खोलगट ताट असेल तर ताटालाही तुम्ही तूप लावून ठेवलं वड्या थापण्यासाठी तरीही चालेल. आता कढई मी गॅसवर ठेवली आहे. गॅसची फ्लेम अजून मी ऑन केली नाही आहे. आधी आपण हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि मग गॅसची फ्लेम ऑन करायची. लो टू मीडियम फ्लेमवर ह्या वड्या आपल्याला करून घ्यायच्या आहे. वड्या करत असताना सतत आपल्याला हे असं ढवळत राहायचं आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी मला तुम्हाला एक अनुभव माझा शेअर करायचा आहे. जर तुमची कढई छोटी आणि मधलं जे मिश्रण आहे ते जास्त असेल तर यावर झाकण ठेवू नका, कारण यामध्ये जे दूध टाकलेलं असतं ना ते वरती येतं आणि सगळं वाया जातं. त्यामुळे शक्यतो एक तर मग कढई मोठी घ्या आणि मिश्रण कमी असेल तर मग झाकण ठेवलं तरीही चालेल. हे बघा, या पद्धतीने आपल्याला हे शिजवत राहायचं आहे. अगदी कढई सुटेपर्यंत शिजवायचं आहे. या स्टेजला आपण गाजराचा हलवा हा बंद करत असतो, असा ज्यूसी झाला की. पण यापेक्षाही पुढे जाऊन आपल्याला या वडींचं मिश्रण शिजवून घ्यावं लागतं. अगदी गोळा होईपर्यंत शिजवायचं आहे. जसं हे शिजतं ना ते असं घट्ट होतं आणि चमच्याला थोडंसं जड लागायला लागतं, इतपत आपल्याला ते परतवून घ्यायचं आहे. महत्त्वाची टीप आहे, या ठिकाणी आपलं हे मिश्रण छान घट्ट झालं आहे, कढई सोडायला लागलं. यामध्ये मी 5-6 ड्रॉप व्हॅनिला इसेन्सचे टाकले आहे. तुम्ही याऐवजी ना वेलदोड्याची पूडसुद्धा वापरू शकतात, पण एकदा व्हॅनिला इसेन्स वापरून या वड्या करून बघा, अप्रतिम चवीच्या लागतात. याला छान मिक्स करून घेतलं आहे आणि आता ज्या ट्रेमध्ये आपल्याला वड्या थापायच्या आहेत त्यामध्ये सगळं मिश्रण काढून घ्यायचं आहे. एक लक्षात असू द्या, आपला हा गोळा घट्टसर झाला पाहिजे आणि कढई सोडायला लागेल इतपत तो शिजवायचा आहे, नाहीतर मग वड्या नरम होतात. आणि त्याचबरोबर साखरेची क्वांटिटीसुद्धा थोडी या वडींना जास्तच घ्यावी लागते.
आता असं स्पॅच्युल्याने मी याला एकसारखं करून घेतलं आहे. स्पॅच्युला नसेल तर प्लास्टिकच्या कागदानेही तुम्ही याला एकसारखं वरतून करून घेऊ शकतात. आणि या वड्या आहे ना थोड्याशा जाडसरच ठेवायच्या. एक 10 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवायचं आणि मग ह्या कट करायच्या आहे. जशा या पूर्णपणे गार होतात ना त्या छान खुटखुटीत तयार होतात. सुरुवातीला थोड्या ओलसर वाटतात आपल्याला या, पण पूर्णपणे गार होऊ द्या म्हणजे अगदी छान आपल्या अगदी हलवाई स्टाईल या वड्या तयार होतात. हव्या त्या आकारामध्ये ह्या कट करायच्या आहे. तर तुम्हीसुद्धा या हिवाळ्यामध्ये अशा गाजराच्या वड्या आवर्जून करून बघा आणि रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.